बातमी क्रिकेट विश्वातील. मुंबई इंडियन्सचा दुसरा पराभव, ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा एकतीस धावांनी पराभव झाला आहे. या सामन्यात चौकार षटकारांची आतषबाजी चाहत्यांना पाहायला मिळाली, तर धावांचा पाऊस पाहायला मिळाला. सनरायझर्स हैदराबादने प्रथम फलंदाजी करताना तब्बल दोनशे सत्याहत्तर धावा कुटल्या होत्या, तर प्रत्युत्तरात मुंबई इंडियन्सनेही जोरदार प्रत्युत्तर दिलं, परंतु संघ पाच बाद दोनशे सेहेचाळीस धावांपर्यंतच पोहोचू शकला. या सामन्यात एकतीस चौकार आणि तब्बल अडतीस षटकार ठोकले गेले. मुंबई इंडियन्सचा या सामन्यात एकतीस धावांनी पराभव झाला आहे. हा मुंबई इंडियन्सचा सलग दुसरा पराभव ठरला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.